नमस्कार शेतकरी बांधवांनो, तर आज आपण एका अत्यंत महत्त्वाच्या GRबद्दल माहिती पाहणार आहोत. महाराष्ट्र शासनाने मे ते ऑगस्ट 2025 या काळात झालेल्या अवकाळी पावसामुळे आणि पुरामुळे झालेल्या शेतीच्या नुकसानीसाठी तब्बल 34 कोटी 47 लाख रुपयांचा निधी मंजूर केला आहे. तर चला पाहूया या GRमध्ये नेमकं काय आहे आणि कोणत्या जिल्ह्यांना ही मदत मिळणार आहे. हा GR महसूल आणि वन विभागाकडून 17 ऑक्टोबर 2025 रोजी जारी करण्यात आला आहे. तर या GR अंतर्गत शासनाने राज्यातील विविध विभागांना निधी वितरित करण्याची परवानगी दिली आहे. हा निधी राज्य आपत्ती प्रतिसाद निधी, State Disaster Response Fund SDRF मधून देण्यात येणार आहे. तर ही मदत कोणत्या कारणासाठी? तर मे ते ऑगस्ट 2025 या काळात महाराष्ट्रातील अनेक भागात अवकाळी पाऊस, पूर आणि चक्रीवादळामुळे शेतीचे प्रचंड नुकसान झाले. या नुकसानीसाठी शेतकऱ्यांना वनविष्ठा अनुदान म्हणजेच इनपुट सबसिडी स्वरूपात मदत दिली जाणार आहे. तर आपण जिल्ह्यानुसार मदत कशी मिळणार आहे ते पाहूया. तर या निधीचं वितरण राज्यातील 5 प्रमुख विभागांमध्ये करण्यात आलं आहे. तर पहिल्यांदा पाहूया कोकण विभागाला. तर कोकण विभागाला रुपये 3.22 कोटी, त्यामधील रत्नागिरी, सिंधुदुर्ग आणि रायगड जिल्ह्यांसाठी. नंतर पुणे विभागाला रुपये 15.68 कोटी, त्यामधील सांगली आणि पुणे जिल्ह्यांसाठी. नंतर नागपूर विभागाला रुपये 136.03 कोटी, त्यामधील नागपूर, भंडारा आणि चंद्रपूर जिल्ह्यांसाठी. नंतर छत्रपती संभाजीनगर विभागाला त्यामधील रुपये 2375.51 कोटी, त्यामधील बीड, लातूर, नांदेड आणि धाराशिव जिल्ह्यांसाठी. नंतर अमरावती विभागाला रुपये 917.25 कोटी, त्यामधील अकोला, बुलढाणा, यवतमाळ आणि वाशिम जिल्ह्यांसाठी. तर अशा या 5 विभागांना ही मदत मिळणार आहे. एकूण 26,237 शेतकऱ्यांना या मदतीचा लाभ मिळणार आहे. ही मदत फक्त अल्प आणि अत्यल्प भूधारक शेतकऱ्यांनाच मिळणार आहे. मदत देताना जास्तीत जास्त 2 हेक्टरपर्यंत क्षेत्र विचारात घेतले जाईल. लाभार्थ्यांची माहिती जिल्हास्तरावर गोळा करून एक महिन्यात ऑनलाईन प्रणालीवर अपलोड केली जाणार आहे. शेतकऱ्यांच्या खात्यात रक्कम थेट DBT म्हणजेच डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर पद्धतीने जमा होईल. तसेच बँकांनी या निधीवर कोणतेही कर्जवसुली किंवा इतर कपात करू नये असे आदेश देण्यात आले आहेत. तर शासनाची जबाबदारी जाणून घेऊया. तर जिल्हाधिकारी आणि विभागीय आयुक्त हे या निधीच्या योग्य वितरणासाठी जबाबदार असतील. संपूर्ण खर्चाचा अहवाल शासनाकडे पाठविणे आवश्यक आहे.
तर शेतकरी बांधवांनो, जर तुमच्या भागात मे ते ऑगस्ट 2025 दरम्यान पावसामुळे नुकसान झाले असेल आणि तुमचे नाव शेतकरी यादीत समाविष्ट असेल तर तुम्हालाही मदत मिळणार आहे. शासनाचा हा GR नक्की वाचा आणि आपला हक्काचा लाभ घ्या. अशा शेतकरी हिताच्या अपडेट्ससाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, या व्हिडिओला लाईक करा व शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, भेटूया आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.